उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Aawaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
गोरगरीब पीडित असलेल्या जनतेचे न्यायालयीन दावे निघावे यासाठी आता विधी प्राधिकरणाच्या वतीने फिरते न्यायालय सुरू करण्यात आले आहे. त्याचं उद्घाटन आज मुख्य न्यायाधीश माधुरी आनंद यांच्या हस्ते करण्यात आले. 21 जुलैपर्यंत हे फिरते न्यायालय जिल्ह्यातील गावोगाव फिरणार आहे. नागरिकांना देखील आव्हान आहे, आपल्या दारी येणार असून समस्त जनतेने याचा लाभ घेण्याचं आवाहन यावेळी माधुरी आनंद यांनी केलं आहे. या माध्यमातून अनेक न्यायप्रविष्ट प्रकरणे सोडता येतील, त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांचा वेळ आणि पैसा वाचणार आहे.
नमस्कार. आज 8 जुलै. आताच आपल्याला श्री कुलकर्णी यांनी माहिती दिल्याप्रमाणे आपल्या धुळे जिल्ह्यामध्ये 21 जुलैपर्यंत आपण फिरते लोक न्यायालय साजरे करत आहोत. साजरे करत यासाठी आहोत की आपल्याला न्यायालय हे दारी न्यायचं आहे. कमजोर, पीडित, वंचित लोकांच्या, गोरगरीब यांच्या दरवाजापर्यंत न्यायालय न्यायचं आहे आणि त्यांना तिथे जाऊन न्याय द्यायचा आहे. त्यामुळे मी सुद्धा असेच आवाहन करेन सर्व जनतेला धुळे जिल्ह्यातील की त्यांनी या संधीचा फायदा घ्यावा, आपला वेळ पैसा वाचवावा आणि आपल्याच दरवाजावर आपलं जे त्यांचं प्रकरण असेल, त्यांचं कुठला वाद असेल किंवा अजून काही त्यांची तक्रार असेल ती तिथेच मिटवावी आणि त्याचा लाभ घेऊन आपला वेळ आणि पैसा वाचवावा.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.